नमस्कार. भावशेखर. आपला आजचा विषय अमृतकाल. आज तारीख आहे 15 ऑगस्ट, आपल्या सगळ्यांच्या देशाचा स्वातंत्र्य दिन आणि त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा आपल्या सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. आणि या स्वातंत्र्य दिनाचा मुहूर्त साधत आजचा आपला विषय अमृतकाल. केवळ सध्या सत्तारूढ असलेल्या सरकारनं गेल्या काही वर्षांमध्ये अमृतकाल या शब्द प्रचलित केला म्हणून हा शब्द घेतलेला नाही. आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिनाचे 75वं वर्ष साजरं करत असल्यापासून हा शब्द आपल्या काळामध्ये चालतोय. 2047चं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवत असताना 2022 पासून 2047 पर्यंतचा हा 25 वर्षाचा काळ म्हणजे अमृतकाल असेल असं त्याचं वर्णन केलंय. एक घोषणा म्हणून, एक उद्दिष्ट म्हणून, एक मिशन म्हणून खरोखरच अशा गोष्टींची आवश्यकता असते का, याचा जर राजकीय गदारोळ करायचा नसेल तर एक गोष्ट लक्षात येईल की खरं सांगायचं म्हणजे गेल्या 75-77 वर्षाच्या काळामध्ये अशा पंतप्रधानांनी वेळोवेळी केलेल्या घोषणांमुळेच आपल्या देशाच्या समाजकारणाला, आपल्या देशाच्या राजकारणाला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या देशाच्या अर्थकारणाला वेगवेगळी वळणं मिळत गेली. प्रत्येकच वळण बरं असेल अशातला भाग नाही, पण निदान तात्कालिक त्या त्या वेळच्या घटना आणि घटकांच्या प्रभावातनं अशा घोषणा देत गेल्या आणि मग मृत ते अमृत अशा पद्धतीचा काळ आपण चालत गेलो का, याचा विचार केला पाहिजे. 150 वर्षांची ब्रिटिशाची राजवट, त्याच्या आधीची शक, कुण, हुशांपासून मुघलांपर्यंतची राजवट, यातनं जी एक मृत अर्थव्यवस्था आपल्या देशाला 1947 साली स्वतंत्र मिळताना मिळत गेली, म्हणजे लोकमान्य टिळक जसं म्हणत असत तसं की ब्रिटिशांनी भारतामध्ये शांतता प्रस्थापित नाही केलेली, ब्रिटिशांनी भारतामध्ये स्मशान शांतता प्रस्थापित केली आणि म्हणून मी मृतकाल असं म्हटलं. एकंदरीतच तत्कालीन अर्थकारणाविषयी फारशी चर्चा मी करत नाही, कारण आपल्या भावशेखरच्याच मालिकेमध्ये ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात अर्थकारणी लोकमान्य या विषयावरती 3 भाग करत असताना मी त्याची सविस्तर चर्चा केली आहे, त्यामुळे आत्ता त्याची पुनरावृत्ती नको. पण नंतरच्या टप्प्यावरती नेहरूजींच्या 17 वर्षाच्या काळापासून संसदेला एकही दिवस सामोरं न गेलेले पंतप्रधान अशा चरण सिंगांपर्यंत आपण वेगवेगळ्या पद्धतीचे पंतप्रधान पाहिले. तत्कालीन परिस्थितीला अनुरूप वळण किंवा अनुकूल वळण देण्यासाठी प्रत्येकानं आपल्या आपल्या परीनं त्याला प्रयत्न केले. त्याचे त्याचे भलेबुरे परिणाम लगेच किंवा नंतर जाणवत राहिले आणि या सगळ्याचा समुच्चय म्हणजे गेल्या 75 वर्षाचा आपला आर्थिक, राजकीय आणि सामाजिक दस्तऐवज आहे.
मग कधी पंचवार्षिक योजनांच्या काळापासून आपण रोलिंग प्लॅन पर्यंत आलो असू, कधी गरिबी हटावपासून 21व्या शतकापर्यंत आलो असू, कधी मंडल आयोगापासून जय जवान जय किसान जय विज्ञान पर्यंत आलो असू, कधी आपण 21व्या शतकाकडे जाताना 5 ट्रिलियन इकॉनॉमीचाही विचार केलेला असेल, अशा अनेक गोष्टी केल्या. आपल्या व्यावसायिक आयुष्यामध्ये एखाद्या कंपनीनं आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र मिळवण्यासाठी ज्या पद्धतीचं एक मिशन स्टेटमेंट ठेवावं, अशा मिशन स्टेटमेंटचं स्वरूप आणि या घोषणांचं स्वरूप एकसारखं असतं. ते लगेचच त्या क्षणाला ते म्हणतील त्या वेळेला ते पूर्ण झालं अशी अपेक्षा कदाचित घोषणा करणाऱ्याची घोषणा करताना किंवा नंतरच्या काळातही नसेल. पण एक काहीतरी डोळ्यासमोर उद्दिष्ट ठेवलं तर तिथं जाता येतं असा त्याचा विचार करता येईल का? निदान आपल्याला कुठं कुठं काय काय मिळवायचंय याचं भान देणारं आणि मग त्यानुरूप पावलं उचलणारं अशा पद्धतीचं धोरण म्हणून अमृतकालकडे बघितलं पाहिजे का, याचा विचार केला पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं आपल्या अर्थकारणाचं, समाजकारणाचं, राजकारणाचं स्वरूप बदलतं त्यावेळेला तर या अमृतकालाच्या वेगवेगळ्या छटा डोळ्यासमोर येतात. आज मला 65 वर्षाचं माझं वय आहे. आमच्या शाळा कॉलेजच्या दिवसामध्ये मुलगा फार खेळायला लागला तर आपल्या घरातनं विचारलं जायचं, खेळून काय पैसे मिळतात का? आज ती परिस्थिती राहिलेली नाही. माझ्या शाळा कॉलेजच्या, विशेषतः कॉलेजच्या दिवसामध्ये मी जेव्हा आंतरमहाविद्यालयीन वादविवाद आणि वक्तृत्व स्पर्धा करायचो तर आमच्या डोंबिवलीत म्हटलं जायचं, बोलून पैसे मिळतात का? आताच्या मीडियाच्या काळामध्ये तसं म्हणता येईल का, हा प्रश्न आहे. काही न खेळता खेळण्यावरती बोलून सुद्धा पैसे मिळतात हे सुनील गावस्कर, रवी शास्त्री दाखवून देतात. अर्थात त्यांनी आधी खेळून पैसा मिळवला हेही ते दाखवून देतात. मग अशा परिस्थितीमध्ये जर ते एक बीजारोपण झालंय तर एकाच वेळेला क्रीडा क्षेत्रातल्या दोन घटना दिसतात, ह्याच्यासाठी अमृतकाल नावाची घोषणा लागते का याचा विचार करू. एकीकडे राहुल द्रविड निवृत्त होत असताना आपण T20 मधला वर्ल्ड कप जिंकतो आणि नंतरच्या काहीच आठवड्यांमध्ये पॅरिसला ऑलिम्पिक भरत असताना आपल्या 140 कोटी देशामधल्या लोकसंख्येच्या देशाला एकही सुवर्ण पदक मिळत नाही आणि 6 पदकांमध्ये त्याच्यात कांस्य पदकं म्हणजे ब्रॉन्झ जास्त असून आपण 71व्या स्थानावरती राहतो. म्हणजे एक क्रीडा क्षेत्र म्हणलं तरी त्याच्यामध्ये असलेली दरी जर डोळ्यापुढे येत असेल, एकीकडे BCCI कडे असलेला प्रचंड पैसा असं गणित असतं आणि दुसरीकडे अनेक खेळांच्या संघटनांकडे, अगदी राष्ट्रीय संघटनांकडे त्यांचे दैनंदिन खर्च भागवण्या इतकाही पैसा नसणं अशीही परिस्थिती असते. त्यावेळेला अमृतकालाची चर्चा करत असताना क्रीडा क्षेत्राला वाढतं प्राधान्य देत असताना याचाही विचार करावा लागतो का, ही गणितं पाहावी लागतात.
आणि मग त्याची वाटचाल सुरू झाली आहे याची खूण अशा वेळेला लक्षात येते ज्या वेळेला पुरुषांच्या बरोबरीने महिलांचं क्रिकेट याचीही चर्चा होते, त्याचीही प्रगती होते. क्रिकेटची जी खरी संघटना आहे त्या BCCI कडनं इतरही खेळांच्या संघटनांना त्यांनी न मागता पैसे देतात, ही अमृतकालाकडची वाटचाल असते का? मग जसं क्रिकेटमध्ये IPL सुरू होतं, तसं कबड्डीमध्ये होतं, तसं हॉकीमध्ये होतं, याचाही अमृतकाल आणि क्रीडा क्षेत्राचा अमृतकाल अशी वाटचाल असते का, याचा विचार करावा लागतो. असाच जर विचार करायचा झाला तर आपल्या संरक्षणाच्या बदललेल्या संकल्पना हाही अमृतकाल असतो का? 62चं चीनचं युद्ध आपण सटकून हरलो, पण एक 65चं पाकिस्तान आणि 71चं पाकिस्तान हे युद्ध आपण जिंकलो. आपल्या अक्कल हुशारीने, आपल्या सैन्याच्या बळाच्या, ताकदीच्या, कौशल्याच्या आणि पराक्रमाच्या जोरावरती ही दोन युद्ध जगत असताना, जिंकत असताना आपण बांगलादेशची स्वतंत्र निर्मिती केली, असंही गणित असतं. यालाही एका अर्थाने संरक्षणाचा अमृतकाल म्हणता येतं. आज जगामध्ये, जगाच्या नकाशावरती 7-8 वेगवेगळ्या ठिकाणी युद्धसदृश परिस्थिती असताना आपला देश एक जिओपॉलिटिकल, भूराजकीय म्हणूनच महत्वाचा असतो असं नव्हे, तर उभरती लष्करी संरक्षणात्मक अर्थव्यवस्था म्हणूनही उभा असतो. याला संरक्षणाचा अमृतकाल म्हणता येतं का? वर्षानुवर्ष स्वातंत्र्यानंतर आपल्या देशाच्या चार सीमांचं रक्षण इतक्या पुरेशी आपल्या संरक्षणाची व्याख्या मर्यादित होती. पण गेल्या काही वर्षात, विशेषतः करोनानंतरच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं आपला संरक्षणाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला आणि आत्ता मोदी सरकारच्या तिसऱ्या कालखंडाचा कारभार सुरू झाल्यानंतर आपले संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी घोषणा करावी आणि त्याच्यासाठी बजेटपर्यंतही थांबू नये की 2024-25 या वर्षाकरता किंवा या वर्षभरात भारतीय अर्थव्यवस्था म्हणून आपण 65,000 कोटी रुपयांच्या संरक्षण विषयक वस्तू आणि सेवांची निर्यात करू, हा आपल्या संरक्षणाचा अमृतकाल असतो का? असं म्हणत असताना अमेरिकेसारख्या आपल्या देशाची स्थिती होणार नाही याची कल्पना आहे. मी एका वेगळ्या संदर्भामध्ये हे विधान करतोय. अमेरिकी अर्थव्यवस्थेबद्दल असं म्हटलं जातं की युद्ध ही त्यांची राजकीय असण्यापेक्षा आर्थिक गरज जास्त असते, कारण त्यामुळे दोन देश आपापसात भांडले की यांची निर्यात वाढते संरक्षण विषयक, कारण संरक्षण विषयक वस्तू आणि सेवांची निर्यात यातून जवळजवळ 30% अमेरिकी अर्थव्यवस्था चालते असं म्हटलं जातं. आपण तिथपर्यंत पोचलेलो नाही. याचं कारण असं की आपण कितीही मोठे झालो तरी अमेरिके एवढी महासत्ता आपण अजून झालेलो नाही. अगदी आपण 13व्या स्थानावरनं 5व्या किंवा 3ऱ्या जागतिक अर्थव्यवस्थेच्या क्रमवारीत आलेले असलो तरी आपण आजही महासत्ता नाही.
दुसऱ्या देशात नसलेली युद्ध निर्माण करणं किंवा माला निर्यात करायचे म्हणून त्याला युद्धप्रवण करणं, अशा अर्थानं आपण आपली परराष्ट्र नीती वापरलेली नाही. ती संधी किंवा ती प्रगती निदान त्या दिशेनं काही पावलं, हाही आपल्या संरक्षणाचा आणि परराष्ट्र धोरणाचा अमृतकाल असतो का याचा विचार करायचा. म्हणून स्वातंत्र्य दिनाच्या मुहूर्तावरती आपला आजचा विषय अमृतकाल हा असतो. जे संरक्षणाचं आहे तसंच रेल्वेचं आहे का याचा विचार करू. माझ्यासारखा डोंबिवलीत राहणारा मनुष्य दिवस रात्र दिवस रात्र या रेल्वेला नावं ठेवत असतो. माझ्या शाळा कॉलेजच्या दिवसात, माझ्या नोकरीच्या दिवसात आमच्या मध्य रेल्वेचं वर्णन केलं जायचं, रोज मरे त्याला कोण रडे. हा मरेमधला श्लेष अभिप्रेत होता, मध्य रेल्वे म्हणून मरे आणि दररोजच काही ना काहीतरी अडचणी असतात म्हणून मरे, असं असतं का? मग तो त्याचा अमृतकाल असतो का? कारण आज तीच भारतीय रेल्वे, आज आपले रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव असं जाहीर करतात की येत्या वर्षभरामध्ये म्हणजे सध्या सुरू असलेल्या आर्थिक वर्षात वंदे भारत आणि मेट्रो सारख्या गाड्या, त्याचे डबे, त्याची सेवा या सगळ्याची निर्यात आपण करणार आहोत. हा रेल्वेचा अमृतकाल असतो का? रिलिजियस टुरिझमच्या नावाखाली अयोध्येसारख्या ठिकाणी विमानांच्या बरोबरीने देशभरातनं सेवा चालू करणं आणि हे मॉडेल दुसरीकडे रिप्लिकेट करणं, हे पर्यटनाचं आणि पर्यायानं रेल्वेचं अमृतकाल असतो का याचाही विचार करावा लागतो. संरक्षण आणि रेल्वे याच्यापेक्षा सुद्धा वेगळी गणितं लक्षात घ्यावी लागतात की आपल्या देशाकडे अवकाश ही गणितं नव्हती, पण गेल्या 10-12 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं आपण श्रीहरिकोट्याच्या इथनं आपण अवकाशयानं लॉन्च केली, प्रस्थापित केली, प्रक्षेपित केली, ही गणितं लक्षात घेतली पाहिजे. मग अशी तांत्रिक प्रगती आपली होत असताना त्याच काळामध्ये आपली सुनीता विल्यम्स ही अंतराळामध्ये अडकून पडते. ही आपल्या अमृतकालाची मर्यादा दाखवते की प्रवासाची संधी दाखवते याचा विचार करायचा असतो. या जशा आर्थिक आणि राजकीय घटना असतात तशा त्याला अनेक सामाजिक घटना असतात. त्याचेही संदर्भ सहज बोलण्याच्या ओघामध्ये अशा व्हिडिओमध्ये घेता येतील, पण ते मुद्दे मी कटाक्षानं या व्हिडिओमध्ये टाळले आहेत. कारण दुर्दैवानं आपली संवेदनशीलता इतकी आता वाढली आहे की आपण शब्दाचे अनर्थ करण्यात फार माहीर झालोय की काय असं वाटतं. मग हा अमृत आणि मृतमधला फरक असतो का याचा विचार करू. आणि हे विचार करण्याचं खरं कारण असं आहे की आपल्या देशाच्या आजूबाजूला असलेल्या सीमांचा जर विचार केला तर आपण एका प्रशांत महासागरात राहत नसलो तरी आपण एका अशांत महासागरात राहतो का याचा विचार करावा लागतो.
कारण नेपाळमध्ये अडचणी आहेत, बांगलादेशमध्ये अडचणी आहेत, श्रीलंकामध्ये अडचणी आहेत, म्यानमारमध्ये अडचणी आहेत, श्रीलंकेमध्ये अडचणी आहेत. ही गणितं पाहताना नेमकं आपल्या कोणत्या शेजाऱ्याकडे अडचण नाही आणि म्हणून आपल्याला अमृतकाल राहावं लागतं का? कारण अमृत अमरत्व देतं असं हिंदू संस्कृती सांगते. हे अमरत्व आशीर्वादांनी जसं मिळतं तितकंच ते ताकदीच्या जोरावर मिळवावं लागतं, याची पदोपदी जाणीव होत असते. म्हणून 2022 ते 2047 ला अमृतकाल म्हणायचं का, हा प्रश्न पडतो. आणि म्हणूनच आजचा भावशेखरचा विषय अमृतकाल आणि त्याला निमित्त आपला 77वा स्वातंत्र्य दिन. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देत या विषयावरचं त्रोटक पण जरा वेगळं असं माझं विवेचन आपल्या पुढं सादर केलं. मनपूर्वक धन्यवाद. भाव शेखर.